चला दोनशे साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये मुकेश कर. चला एकशे एकावन्न दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये परेश कर. किती आहे? पाच आहे. चला दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे ब्याऐंशी रुपये, दोनशे ब्याऐंशी रुपये मुकेश कर. चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, दोनशे ब्याऐंशी रुपये एस के कर परेश कर. एकशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये एस मार्क कर. चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये एस मार्क कर. चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, दोन का चला दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, दोनशे ब्याऐंशी रुपये, दोनशे ब्याऐंशी रुपये परेश कर. चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, अजून एक मोठं.
चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये एस के कर. चला दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये एस के कर. चला दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये परेश कर. चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये एस मार्क कर. चला दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये. चॉकलेट झाले पण सडलं नाही, खराब नाही बघ. चला साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये एस के कर. चला दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे शहाऐंशी रुपये एस मार्ग कर. चला दोनशे रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये परेश कर. चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये मुकेश कर. चला दोनशे साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये, दोनशे सत्याऐंशी रुपये एस मार्क कर. चला दोनशे एकावन्न रुपये, पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये पिके कर. वत वत खाली वत.
चला दोनशे सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, पुरे तीनशे रुपये, पुरे तीनशे रुपये मुकेश कर.
नव्वद, एक्क्याण्णव. कोणता बाहेर आहे ना त्या? काय नाही, साठच मानले, दोनशे साठ
चला दोनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये
काय दोन त्या साठ अडीचशे रुपये बदले लिहिले त्यांनी.
बघ आता काय सांगते.
पिके कर. बस बस राव.
काय भाव खपत
चला तीनशे रुपये, तीनशे रुपये मुकेश कर.
बंद केलं काय करता येईल?
खपत आहे?
नाही.
केडीबी घ्या एक.
हा.
केडीबी दोनशे नव्वद रुपये पिके कर.
खपतं म्हणजे अठरा ते वीस करते पंचवीस
जी जी बी दोनशे नव्वद रुपये पिके कर.
पंचवीस.
खडा करो इसको. कांदा कौन सा मांगता है ले ना तुम,
हे बचेगा
पूरा अंग पे है, जो तुमको चाहिए बोलो.
ज़्यादा मत पूछ सकते.
चला दोनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव पुरे तीनशे रुपये, तीनशे रुपये मुकेश कर. चला दोनशे साठ पासष्ट सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव पुरे तीनशे रुपये, तीनशे रुपये मुकेश कर.
मला दोनशे नव्वद.
अरे गाडी बोलो, बीट चालू आहे.
चला दोनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये पिके कर.
लाईव्ह
हो हो लाईव्ह. चला दोनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये एस मार्ग कर.
एकशे एक कांदाच फिरवावं लागतील मला का
रे मामे घे. चला आता मोठा. चला दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी ऐंशी रुपये.
यायला वडीत एटीसी करी मला नको एटीसी टाका.
काय अडचण काय?
नाही, आम्हाला गाडीला काही एवढं लागत नाही, कांदेच झालेत सगळं.
दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये एटीसी कर रे. तुला लागतं तू कर.
आम्हाला लागलं तर टाकील, मला रिपोर्ट दिल्याशिवाय.
कंप्लेंट वाले ना पंच्याऐंशी घेतला का भारी भेटत.
हा हा एवढा आहे.
हा.
चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये. थोडा कंपनी कर. नाही कंप्लीट नाही काय, याला मोठं लोट आहे म्हणून घाबरलाय.
पाचोळा आहे, पाचोळा आहे जास्त. पाचोळा आहे जास्त.
एखादी कापून घ्यायचे का?
पाचोळा आहे लय तिच्यात.
आता हे ब- उपली बायांची भरणी रोजाची नाही ना.
हा, बरोबर आहे.
पिशवी साफ करून नाही भरली.
साप नाही ना.
ते मागचे गेले बाळा, चल पटकन पट पटापट चल.
रिटेलवाला माग पडतो, हॉटेलवाल्याला टाकायला. हम्म.
चला दोनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये. थोडं कंपनी कर. किती रे? सहा आहे बघ रे. चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये. थोरात कंपनी कर.
पुरे दोनशे ऐंशी.
चला पुढे दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये मुकेश कर.
पंच्याऐंशी.
हा
चांगलं झालं ना.
चला दोनशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये. एस मार्ग कर. गोळा आहे का?
नाही बोला एक.
चला दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये, तीनशे एक रुपया, तीनशे एक रुपया पिके कर. चला दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्या ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये. एस मार्ग कर.
तुम्हाला घाम फुटला की जेवण. अरे दोनशे ऐंशी.
चला दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये.
पंच्याऐंशी.
एस मार्क कर.